नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण वनरक्षक भरतीचे यापूर्वी झालेले पेपर्स या ठिकाणी बघतोय. 15 नंबरचं हे सेशन आहे. आज आपल्याला इंग्लिशचे प्रश्न बघायचे. बघा, पहिला प्रश्न काय आहे? Sentences of paragraph are given below in jumble order. Arrange the sentences in the correct order to form a meaningful and coherent paragraph. म्हणजे थोडक्यात पॅराजंबलवरचा हा प्रश्न तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. कसा सोडवायचा पॅराजंबल? बघा, तुम्हाला चार विधानं दिली आहेत. She remained unmarried and devoted her life to serving the poor and sick. Florence Nightingale was born on 12th May 1820 in Florence, Italy. She would then spend time taking care of her injured dolls and animals. Her interest in nursing was evident from childhood. मग असं जेव्हा हे येतो, पॅरा येतो, तेव्हा कुणाबद्दल या ठिकाणी हे विधान केलेलं आहे ते एक लक्षात घेणं गरजेचं असतं. ही माहिती आहे फ्लोरेन्स नायटिंगेल यांच्याबद्दल. त्यामुळे पहिलं विधान आहे ना बी येण्याची शक्यता जास्त आहे. तसं असेल तर 3 आणि 2 नंबरचे ऑप्शन कट होतात. आता तिच्याबद्दल माहिती, त्याच्या जन्माबद्दल बोलले गेलं इथे, बरोबर. आता जन्मानंतर काय घडतं? जन्मानंतर इथं बालपण. बघा बरं का, बालपणाचा विषय 2 नंबरला येऊ शकतो. तो कुठे आहे बघा, 1 मध्ये नाही आहे, 4 मध्ये आहे. मग 4 मध्ये आपण बघू सी येईल की येईल, सी येऊ शकतं का? She would then spend time taking care of her, yes, ते येऊ शकतं. आणि शेवटी she remain unmarried and devoted, मग शेवटी तिने कशासाठी आपली सेवा कुठे केली, काय केली, ते शेवटच्या विधानामध्ये या ठिकाणी दाखवले जाते. अशा पद्धतीने एक सुसंगत आणि समर्पक असा एक परिच्छेद या ठिकाणी तयार होऊ शकतो. 4 नंबरचं उत्तर इथे येऊ शकतं. पुढे select the option that can be use as a one word substitute for the underline segment. बघा, the soldier got down from the horse and saluted his commander. Got down म्हटलंय. अलाइटेड, अलाइन, अबॅन्डन, असेंडेड. मित्रांनो, तुम्हाला वनरक्षक बनायचं आहे किंवा तुम्हाला वनसेवक बनायचं आहे, ते फक्त म्हटल्याने तुम्ही बनणार नाहीत, तुम्हाला त्यासाठी मेहनत घ्यावी लागणार आहे. आणि इंग्रजी हा विषय असा आहे जो खूप कमी वेळेमध्ये खूप चांगला स्कोअर देईल तुम्हाला. हे तुम्हाला वन वर्ड गेट डाऊनसाठी विचारला आहे. आता खरं जर बघितलं, ही फ्रेझल व्हर्ब आहे. काय आहे ही? फ्रेझल व्हर्ब आहे. आता या ठिकाणी तुम्हाला जर पर्याय तुम्ही बघितले तर तुमच्या लक्षात येईल, हे जे अलाइटेड हा शब्द आहे याचा अर्थ काय होतो? खाली उतरला असा होतो. अलाइन म्हणजे रांगेत उभे राहणे, ओळीत उभे राहणे असा अर्थ होतो. अबॅन्डन म्हणजे सोडून देणे, त्याग करणे असा अर्थ होतो. असेंडेड म्हणजे एखाद्यावर चढणे, आरूढ होणे असा अर्थ होतो. मग इथे the soldier got down from horse and saluted his commander. आता तो त्या कमांडरला सॅल्यूट करतोय, त्यासाठी तो काय झाला? खाली उतरला, गेट डाऊन.
खाली उतरण्यासाठी हा शब्द आहे अलाइटेड, एक नंबरचा लक्षात ठेवा. या प्रत्येक शब्दाचे अर्थ मी तुम्हाला सांगितले आणि तुम्हाला जेवढी शब्दांचे अर्थ माहीत होत जातील तेवढं तुमच्यासाठी काम सोपं होत जाणार आहे. Select the most appropriate option to fill in the blank. I have never dash in his tall talk. I have never believe, considered, rely, assume. बघा 3 नंबरचा प्रश्न. आता टॉल टॉक म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? पहिलं हे लक्षात घ्या, टॉल टॉक म्हणजे बढाया मारणे. बढाया मारणे टॉल टॉकसाठी म्हणजे शब्द जो आहे बढाया मारणे म्हणजे मोठ्या गप्पा मारणे असं. आता इथे नेव्हर म्हणजे निगेटिव्ह सेंटेन्स आहे. I never dash in his, I have never dash in his tall talk म्हणजे मी कोणाच्याही मोठ्या गप्पावर विश्वास ठेवत नाही असं. विश्वास ठेवणे म्हणजे बिलीव्ह. काय बिलीव्ह? बिलीव्ह. उत्तर तुमचं काय येतं? I have never believe in his tall talk. Believe. आता कन्सिडर्ड म्हणजे काय? कन्सिडर्ड म्हणजे मानणे, विचारात घेणे. मी कधी मानत नाही, मी ते विचारात घेत नाही. रिलाय म्हणजे मी कोणावर अवलंबून राहत नाही, अवलंबून राहणे रिलाय. अझ्युम म्हणजे गृहीत धरणे. मग इथे काय, मी विश्वास ठेवत नाही म्हणजे बिलीव्ह. एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे. बघा लिहून घ्या, तुम्हाला ज्या शब्दांचे अर्थ माहीत नाही ते लिहून घ्या. Select the most appropriate option to fill in the blanks. If no word is needed in the blank, select no word. Dash dash children were playing near dash dash river when one of them lost his balance and fell. कोणते चिल्ड्रन म्हणजे बघा चिल्ड्रनच्या आधी काय वापरणार? The, and, अ. रिव्हरच्या आधी काय वापरणार? इंटरेस्टिंग आहे. आता हे चिल्ड्रन जर बघितलं तर हा शब्द माहिती आहे तुम्हाला अनेकवचनी आहे. अनेकवचनी असल्यामुळे इथे ये येऊच शकत नाही, ये येऊ शकत नाही. आता पुढे जर तुम्ही या ठिकाणी बघितलं चिल्ड्रनच्या आधी द येऊ शकतो का? यस, येऊ शकतो द. आता इथे तुम्ही रिव्हर आहे, रिव्हरच्या आधी ॲन येऊ शकतो का? अजिबात नाही. म्हणजे इथे ॲन वाला 2 नंबरचा ऑप्शन कट करा. मग राहिलं काय ऑप्शन? 1 आणि 4. मग the children, the river, yes, the children आणि the river हे येऊ शकतं. आधी तुम्हाला काटाकाटी करता आली पाहिजे, कारण इथे काहीच आर्टिकल नाही असं तर होऊ शकत नाही. The children were playing near the river when one of them lost his balance and fell. पुढे आहे select the most appropriate option to fill in the blank. बघा बघा, my friend dash dash leg was fractured has recovered now. माझा फ्रेंड ज्याचा लेग फ्रॅक्चर झाला होता त्याचा आता रिकवर झालेला आहे. Which, whom, whose, who.
आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, क्लॉज आहे, दोन क्लॉज आहे वाक्यामध्ये. वाक्याची रचना बघितली तर एक मेन क्लॉज याच्यामध्ये आहे आणि एक सबऑर्डिनेट क्लॉज आहे. मेन क्लॉज कोणता माहिती का? My friend has recovered now हा मेन क्लॉज आहे. हे जे माय फ्रेंड आहे ना, my friend has recovered now हा मेन क्लॉज आहे या वाक्यातला. आणि लेग वॉज फ्रॅक्चर्ड हा सबऑर्डिनेट क्लॉज आहे. आता इथे जर बघितलं, माय फ्रेंडबद्दल विशेष माहिती सांगणार हे पोटवाक्य आहे, लेग वॉज फ्रॅक्चर्ड. मग रिकामी जागा, माझा मित्र की ज्याचा पाय मोडला होता आता बरा झाला आहे, या अर्थाने काय? माझा मित्र या अर्थाने आम्ही काय वापरणार? Whose, my friend whose leg was fractured has recovered now. Whose, whose वापरावं लागेल या ठिकाणी. लक्षात घ्या, हे जरा जास्त समजावून सांगतोय मी, पण बरेचसे मित्र नवीन असतात, इंग्रजी अवघड जाते, त्यांच्यासाठी हे फार उपयुक्त असणार आहे. Select the most appropriate meaning of the given idiom. बघा, end in smoke, <clears throat> to perform magic tricks, to disappear from view, to have no positive result, to complete successfully. End in smoke, धुक्यामध्ये शेवट होणे, काय म्हणणार आम्ही? निष्फळ होणे, निष्फळ ठरणे. बघा, पहिलं जे दिलंय टू परफॉर्म मॅजिक ट्रिक्स म्हटलंय, त्याचा अर्थ काय होईल? जादूच्या गोष्टी करून दाखवणे. टू डिसअपिअर फ्रॉम व्ह्यू म्हणजे दिसेनासे होणे. To have no positive result म्हणजे चांगला परिणाम न येणे, फेल होणे. टू कम्प्लीट सक्सेसफुली म्हणजे व्यवस्थितपणे सगळ्या गोष्टी जमणे. एंड इन स्मोक तुम्हाला लगेच कळायला पाहिजे, अरे no positive result, to have no positive result. पुढे जातोय मी. abhyas katta ॲप्लिकेशन तुमच्यासाठी आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अभ्यास करू शकतात आणि चांगला स्कोअर मिळवू शकतात. Select the most appropriate meaning of the given idiom. Idiom काय दिली बघा, give ear to, listen carefully, hear secrets, spread rumours, share information. Interesting, उत्तर देता आलं पाहिजे. आता गिव्ह इयर टू म्हणजे काय? लक्ष देणे, कान देऊन ऐका असं म्हणतो ना आपण, कान दे असं नाही, कान देऊन ऐक. मग पहिल्याच म्हटलंय लिसन केअरफुली, लक्ष देऊन ऐक. Here secret, गुप्त गोष्टी ऐक. स्प्रेड रुमर्स, अफवा पसरवणे. शेअर इन्फॉर्मेशन, माहिती देणे. आता गिव्ह इयर म्हणजे काय? Listen carefully, give ear to, give ear to, listen carefully, काळजीपूर्वक ऐक. सोपं आहे हे, सोपं आहे आणि हे चुकवू नका. पुढे जातोय. Select the most appropriate option to fill in the blank. If no word is needed in the blank, select no word. पुन्हा एकदा article. Honorary degree was conferred on the actor for his contribution to cinema. आता इथे ऑनररी हा शब्द वापरलाय.
म्हणजे आम्हाला त्याचं उत्तर देता आलं पाहिजे. आता इथे ऑनररीमध्ये ना ऑ साऊंड आहे. ऑ म्हणजे दिसायला जरी याच दिसत असलं तरी साऊंड वावेल आहे. दिसायला कन्सोनंट असलं तरी साऊंड वावेल आहे. ऑनररी म्हणजे एच हा सायलेंट आहे, वॉवेल साऊंड आहे, म्हणून मग काय येईल? म्हणून ॲन येईल. हा खरं म्हणजे अपवाद आहे. आर्टिकलमधले जे अपवाद आहे ना, ते जरा व्यवस्थित करून ठेवा, मग तुमचं काम सोपं होत जातं. पुढे select the most appropriate antonym. Alienate. ॲलिनेटचा विरुद्धार्थी शब्द विचारलाय. आता ॲलिनेट म्हणजे काय माहिती का? एखाद्याशी नातं, मैत्री तोडणे. कंबाईन म्हणजे एकत्र येणे, डायव्हर्स म्हणजे विभक्त होणे, घटस्फोट घेणे. इनहॅबिट म्हणजे काय? वास्तव करणे, एखाद्या ठिकाणचं वास्तव, त्यासाठी. विड्रॉ म्हणजे मागे येणे. आता ॲलिनेट हा शब्द जो आहे याचा विरुद्धार्थी विचारलाय तुम्हाला, अँटोनिम विचारलाय. आता ॲलिनेट म्हणजे एखाद्यापासून दूर जाणे आणि कंबाईन म्हणजे त्याच्या जवळ येणे, एकत्र येणे. ॲलिनेट म्हणजे वेगळं करणे, तोडणे. कंबाईन म्हणजे जोडणे. बघा, ते कंबाईन प्री एक्झाम असते ना PSI STISOची, काय करतात ते PSI STISO सगळ्यांचं सिलेबस जोडतात आणि एकत्र एक्झाम घेतात तसं. आता पुढे पुन्हा एकदा पॅराजंबल आलाय, 10 नंबरचा प्रश्न आहे. बघूया आपण कसं जमतो तुम्हाला. हे पॅराजंबल जमलंच पाहिजे, आलेले प्रश्न आहे. A cyber attack is a malicious attempt to access or damage computer systems, networks and devices. However, with the increase in dependence on the internet, the risk of cyber attacks has also increased. It has revolutionized the way we communicate. We cannot imagine today's life without the internet. 10 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर द्यावं लागेल. आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर कशा पद्धतीने येऊ शकतो? इथे सायबर अटॅकबद्दल बोललेलं आपल्याला दिसतंय, पण काय आता बघा, इथे हाऊएव्हरने तर वाक्य सुरुवात होत नाही, हे इथे लक्षात घ्या एकदा. हाऊएव्हर हे नंतरच वाक्य असणार आहे. आता इथे कम्प्युटर अटॅकने काय काय हे होऊ शकतात तोटे, ते दाखवलंय. आता इथे बघा, we can not imagine today's life without the internet. बघा, इंटरनेटबद्दल या ठिकाणी बोलले जाते, सुरुवात इथून होऊ शकते. बघा, तुम्ही खाली जर बघितलं तर सगळ्या ठिकाणी DD दिलेला आहे, म्हणजे सुरुवात तुम्हाला इथूनच करायची. इंटरनेटबद्दल या ठिकाणी बोलले जात आहे. त्याच्यानंतर काय होऊ शकतं? It has revolutionized the way we communicate. बघा, इंटरनेटचा पहिला फायदा जो आहे तो या ठिकाणी दाखवला गेला आहे, दुसऱ्या याच्यात घेऊ शकतो आपण त्याला. पुढे मग however with the increase the independence of internet, the risk of cyber attack has also increase. हा तिसऱ्यामध्ये सायबर अटॅकचे रिस्क तिथे येऊ शकतं असं म्हटलंय. आणि मग चौथ्यात सायबर अटॅकचे इम्पॅक्ट काय होणार ते चौथ्यात या ठिकाणी आपण मांडू शकतो. उत्तर 3 नंबरचं येतं. हा क्रम, उलटा क्रम या ठिकाणी त्या ठिकाणी लावता येतो, लक्षात घ्या. पुढे जातोय. Select the most appropriate option to fill in the blank. Have you dispose dash your old school books. डिस्पोजच्या पुढे काय येईल? शब्दयोगी अव्यय कोणतं वापरायचं? फ्रेझल वर्ब म्हणूया आपण याला, बरोबर? Phrasal verb.
विल्हेवाट लावणे हे, have you dispose your old school books? कुठे विल्हेवाट लावली? डिस्पोज ऑफ म्हणावं लागतं विल्हेवाट लावण्यासाठी, डिस्पोज ऑफ. पुढे जातोय मी. Parts of the following sentence have been given as options. Select the option that contains a spelling error. बघा, स्पेलिंग एरर कुठे येतोय? I found my friend lying unconscious on the ground during the morning assembly. Spelling कुठे चुकते बघा बरं का. The morning assembly, lying unconscious, I found my friend on the ground during. 12 नंबरचा प्रश्न आहे, कोणतं स्पेलिंग चुकतंय? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. मॉर्निंगमध्ये काही घोळ नाही, असेंब्लीमध्ये काही घोळ नाही. अनकॉन्शियस कसं येऊ, स्पेलिंग कशी आहे? Un, U N C O, un, con, C S N झालं, एस झाला, एसच्या नंतर इथे ना सी विसरला यांचा, अनकॉन्शियस. अशी फोड आपण त्याची करू शकतो. हा जो SCI आहे, डायरेक्ट SI घेतला आहे, तिथे गोंधळ झाला आहे. उत्तर 2 नंबरचं आलं पाहिजे. अनकॉन्शियस म्हणजे बेशुद्ध अवस्था वगैरे असं आपण त्याला म्हणूया. पुढे जातो मी. तुम्हाला कळतंय ना? कळत असेल तर लाईक करत चला, शेअर करत चला, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, abhyas katta ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. तिथे वनरक्षक आणि वनसेवक भरतीची स्पेशल बॅच चालू आहे. सध्या गणेशोत्सव ऑफरची हे सुद्धा आहे, 60% ऑफ, आणि बाप्पा 200 हा कुपन कोड सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी भेटेल. आता बघा, parts of the following sentence have been given as options. Select the option that contains a spelling error. पुन्हा एकदा, in my opinion you have the qualification of pursue a career in fine arts. To pursue a career you have the qualification in my opinion in fine arts. 13 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. स्पेलिंग एरर तुम्हाला विचारला आहे. आता इथे बघा, to pursue a career you have the qualification in my opinion in fine arts, spelling error. आता परस्यूचं स्पेलिंग यांनी कसं दिलंय बघा. इथे पहिल्याच वाक्यात जर बघितलं, PERSUE असं स्पेलिंग दिलंय. PE दिलाय, हा आहे ना PE चुकलाय, PU पाहिजे, PURSUE, pursue. चला मला परस्यूचं हे सांगा बरं, अर्थ काय आहे तुम्हाला सांगा बरं कमेंट बॉक्समध्ये. तुमच्यासाठी तेवढं होमवर्क, थोडंसं तुमचं डोकं वापरलं गेलं पाहिजे ना. पुढे जातोय. When I was abroad I had a strong desire for a home cook food. A strong desire, talent, hunger, liking, craving. A strong desire म्हणजे काय? तीव्र इच्छा असणे.
म्हणजे त्या गोष्टींची आवड असणे असं म्हणूया आपण, तीव्र इच्छा, त्याला काय म्हणतो आम्ही? टॅलेंटला आम्ही म्हणतो की बाबा चला त्याच्याकडे तेवढं नॉलेज आहे, ज्ञान आहे. हंगर म्हणजे भूक आहे, लायकिंग म्हणजे आवड आहे. क्रायविंग हा शब्द आहे, क्रायविंग म्हणजे इच्छा असणे, तीव्र इच्छाशक्ती असणे. लक्षात घ्या. पुढे जातोय मी. Select the most appropriate synonym of the given word. Calamity. Calamity या शब्दाचा समानार्थी शब्द मिरॅकल, वंडर, हर्डल, डिझास्टर. आता ही सगळ्यांना माहिती आहे. कॅलॅमिटी म्हणजे मोठं संकट, आपत्ती. डिझास्टर म्हणजे मोठं संकट. मिरॅकल म्हणजे चमत्कार आहे. वंडर म्हणजे आश्चर्य आहे. हर्डल म्हणजे अडथळा आहे. आमचं उत्तर आलंय. पुढे जातो मी. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. 30 प्रश्न घेतोय आपण. वनरक्षकला एका पेपरला 15 प्रश्न येतात, पण आपल्याला 30 कव्हर करायचे एका सेशनमध्ये. चालेल ना? चाललंच पाहिजे, कारण की आता तुम्हाला थोडंसं स्टॅमिना वाढवायचा आहे हो अभ्यासाचा. तुम्ही जर म्हटले नाही नाही मला 15 मिनिटं ऐकलं की जीवावर येतं, तर तसं नाही चालणार. बघा, तुम्हाला पुन्हा पॅराजंबल विचारलंय. One is reminded of the old joke which claims to explain why chimps always refuse to talk. The father chimpanzees replied, are you crazy? Do you want us to wear a tie and work in the office all day? I see, said the young chimp. A young chimp asked his father, why don't we show human beings we really can talk? बघा, चार या ठिकाणी हे दिले, विधान दिले आणि तो प्यारा बनवायचा तुम्हाला. आता या ठिकाणी जर बघितलं, <clears throat> आता इथे यांनी म्हटलंय की one is reminded of the old joke which claims to explain why chimps always refuse to talk. म्हणजे एक जोक बद्दल बोलायचं आहे या ठिकाणी, आणि मग ते जोक बद्दल बोलायचं असेल तर सुरुवात तिथून होऊ शकते. खाली तुम्ही जर बघितलं तर तुम्हाला दिसतंय, अरे सुरुवात तर येणेच होणार आहे. पहिलं ऑप्शनकडे बघत चला, इथे ऑप्शनकडे बघत चला, येणे सुरुवात होणार आहे, पण पुढे काय? मग तो जोक तो सांगतोय, कोणतरी जोक सांगतोय तो दुसऱ्याला. मग जोक सांगताना सुरुवात कुठून करेल तो? आयसी पासून करेल? अजिबात नाही. म्हणजे 4 कट होतो. The father chimpanzees replied. आता रिप्लाइड असल्यामुळे लगेच रिप्लाय कसा करेल ते? म्हणजे त्यांचं संभाषण सुरू होताना लगेच रिप्लाय कसा येईल? बी कट होतो, राहिला डीच येणार मग 2 नंबरला. मग डी येणार म्हणजे a young chimp ask his father. बघा, तो यंग चिंप जो आहे, चिंपाजीचा जे मुलगा मुलगी असेल तो या ठिकाणी विचारतोय. बघा, डी ने या ठिकाणी दुसरं विधान आहे. मग तिसऱ्यात काय होणार? तिसऱ्यात सेड the young chimp, तो यंग चिंप म्हणतोय की I C, मी पाहिले. मग त्याच्यावर रिप्लाय करतोय. हा रिप्लाय ना शेवटी येणार आहे, तो रिप्लाय शेवटी येणार आहे. इथे उत्तर 3 नंबरचं येऊ शकतं, रिप्लाय शेवटी येऊ शकतो आपण.
घोळ होतोय थोडा. पहिलं विधान हे झालं, दुसऱ्या विधानामध्ये तो चिंप विचारतोय, तिसऱ्या विधानामध्ये तो म्हणतोय why don't we show human beings we really can talk. मग याच्यावर उत्तर येतंय त्याच्या फादरचं, are you crazy, do you want to us to wear a tie and work in the office all day? आणि मग शेवट I see the young chimp. एक नंबरचं उत्तर या ठिकाणी येत आहे. अजून एक पॅराजंबल, 17 नंबरचा प्रश्न बघा, आणि इथे थोडं लक्ष द्यावंच लागेल तुम्हाला. पॅराजंबलवर मार्क्स येत आहेत ना आपल्याला, ते करावं लागेल. म्हटलंय walking over he inquired, oh Mullah, why are you sitting out in the open on a rocking chair and eating boiled egg? Mullah look him up and down scornfully and queried, what would you rather have me doing? Sit on the boiled eggs and ate the rocking chair. It was a pleasant winter morning and Mullah Nasruddin was sitting on a rocking chair and enjoying some half-boiled eggs. A man happened to pass by and wondered why Mullah was sitting in a rocking chair out in the open and eating his meal. आता इथे खाली जर बघितलं तुम्ही बघा, बी सी सी डी चार ऑप्शन तुमच्या समोर आहे, सुरुवात कशाने होऊ शकते? आता बघा, वॉकिंग ओव्हर ही एन्क्वायर्ड. आता ही जे असं ही एन्क्वायर्ड म्हटलं तिथे सुरुवात होणारच नाही, तुम्हाला माहिती, तसं ऑप्शनही दिलेलं नाही. Mullah look him up and down, आता इथून सुरुवात होऊ शकते का? त्याच्या खाली दिलं it was pleasant winter morning. बघा आता अशा पद्धतीची सुरुवात होऊ शकते. It was म्हणजे ती एक प्लेझंट अशी आनंददायी अशी सकाळ होती. Mulla Nasruddin was sitting on a rocking chair, या सुरुवात होऊ शकते 100%. एक नंबरचं सीने सुरुवात होऊ शकते. इथे 1 आणि 4 कट केला मी. मग सीच्या नंतर डी घ्यायचा की बी घ्यायचा हा विषय बघा. मग ते म्हटलंय की आता असं असं होतं, तो बसला होता. त्याच्यानंतर a man happen to pass by and wondered, एक माणूस त्याच्या बाजूने चालला होता असं डी मध्ये म्हणतंय, आणि बी मध्ये म्हणतंय मुल्ला लुक, आणि तो लगेच क्वेरी हे करतोय. नाही, आधी तो माणूस जाताना दिसणार आहे, इथे बी डी आलं पाहिजे. नंतर मग वॉकिंग ओव्हर ही एन्क्वायर, नंतर त्यांनी विचारलं मुल्लाला, ते 3 नंबरला येणार. आणि शेवटी मग मुल्लाने त्याच्याकडे बघितलं वगैरे आणि मग ते उत्तर देतोय तो. 2 नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. थोडासा अर्थ कळाला ना, बस तुमचं काम होऊन जाणार आहे. फार तुम्हाला सगळंच कळायला पाहिजे असं नाही, फार अवघड काही त्याच्यात शब्दरचना नाहीये. Select the most appropriate option to fill in the blank. Mohit was late at a school because of the heavy rain. आता या ठिकाणी बघा, इन म्हणजे आत, ॲट म्हणजे कडे, फॉर म्हणजे साठी, अबाउट म्हणजे च्याविषयी. Mohit was late.
तो शाळेसाठी लेट झाला. शाळेसाठी, फॉर शाळेसाठी. सोपं आहे, सरळ आहे. Select the most appropriate antonym. Surface. Surface म्हणजे पृष्ठभाग म्हणतो आपण त्याला. मग टॉप म्हणणार का मी? टॉप म्हणजे वरचा वगैरे, कव्हर म्हणजे झाकण, आउटसाईड म्हणजे बाहेरचा, इनसाइड म्हणजे आतला. काय म्हणणार? सरफेसचा विरुद्ध, सरफेस म्हणजे बाहेरचा आणि इनसाइड म्हणजे आतला. त्याचा विरुद्धार्थी शब्द 4 येणार आहे. पुढे जातोय मी. Parts of the given sentence, following sentence have been given as options. One of them they may contain an error. Select the part that contains the error from the given options. If you don't find any error, mark no error as your answer. बघा, इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. 20 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. काय म्हटलंय तुम्हाला? एरर ओळखायचा आहे 20 नंबरच्या प्रश्नामध्ये. आता बघा, पहिल्या याच्यात दिलंय नो एरर म्हटलं, दुसऱ्या याच्यात म्हटलं were little frightened, the manner of the boy was impressive that. बघा, इथे मॅनरमध्ये चूक झाली का, इम्प्रेसिव्हमध्ये चूक झाली का? नाही झाली. फ्रायटनकडे जरा लक्ष द्यावं लागेल. फ्रायटनचं स्पेलिंग कसं आहे? FRI पर्यंत बरोबर आहे, FRI G. आता हे जे FRIच्या नंतर जो टी वापरला का, हा चुकवला यांनी. FRIGHTENED, frighten असा पाहिजे तो. इथे घोळ झालाय. 3 नंबर, 2 नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे. पुढे जातोय. Select the most appropriate option to fill in the blank. I love roses dash they are beautiful. Though, as, so that, unless. I love roses, मला रोज आवडतात, ज्या अर्थी ते ब्युटिफुल आहे, जेणेकरून ते ब्युटिफुल आहे, कारण ते ब्युटिफुल आहे. दो म्हणजे जरी ते ब्युटिफुल आहे, ॲज कारण ते ब्युटिफुल आहे, सो that जेणेकरून ते ब्युटिफुल आहे, अनलेस जर नाही तर. इथे काय, मला रोज आवडतात कारण as they are beautiful, as येणार या ठिकाणी. Because सुद्धा आला असतं, म्हणजे इथे ॲज दिलाय ना, तो घ्या. Select the option that can be used as one word substitute for the given group of words. Study of speech sounds. कसं उच्चार करायचा त्याचा अभ्यास, लिंग्विस्टिक्स, सेमॅन्टिक्स, फोनेटिक्स, फिलॉलॉजी. 22 नंबरचा प्रश्न आहे, स्टडी ऑफ स्पीच साऊंड्स, त्याला आम्ही भाषाशास्त्र असं म्हणतोय. आता हे सेमॅन्टिक्स म्हणजे काय माहिती का? शब्दार्थ मीमांसा किंवा शब्दार्थाचा उगम कसा होतो का, त्याच्या शास्त्राला हे सेमॅन्टिक्स असं म्हटलं जातं. तुम्ही लिहून घेऊ शकता. फोनेटिक्स म्हणजे उच्चारशास्त्र, फिलॉलॉजी म्हणजे भाषा रचनाशास्त्र, आणि जे साऊंडचा अभ्यास आहे का त्याला आम्ही भाषाशास्त्र असं म्हणतोय. आता तुम्हाला विचारलंय साऊंडचा अभ्यास करायचा आहे, तो फोनेटिक्समध्ये केला जातो, त्याला ध्वनिशास्त्र असं म्हणतात. 3 नंबरचं उत्तर या ठिकाणी आलं पाहिजे, स्टडी ऑफ स्पीच साऊंड्स.
पुढे प्रोव्हर्ब तुम्हाला विचारली. It's better to finish something late than to never do it at all. Appropriate proverb, most appropriate proverb. Better late than never. Beggars can't be choosers. Look before you leap. Easy come easy go. बघा, 23 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. ॲप्रोप्रिएट प्रोव्हर्ब विचारली तुम्हाला. It's better to finish something late than to never do it at all. म्हणजे एखादी गोष्ट लेट झाली तरी चालते, पण करा. चांगली गोष्ट आहे. कधी न करण्यापेक्षा उशिरा का होत नाही ती करा. काय? बेटर लेट दॅन नेव्हर. कधीच न केल्यापेक्षा लेट का होत नाही करा. Select the most appropriate synonym. Follow, follow, follow जमलं पाहिजे. फॉलो म्हणजे काय? इंटरेस्टिंग आहे आणि महत्वाचं आहे. समानार्थी विचारलाय. फॉलो म्हणजे एखाद्याला फॉलो करणे, एखाद्याला समजून घेणे. मग त्यासाठी काय येईल? लॉस म्हणजे हरणे, स्कॉर्न म्हणजे उपहास करणे, तिरस्कार करणे एखाद्याचा, निग्लेक्ट म्हणजे दुर्लक्ष करणे. इथे समजून घेणे, फॉलो समजून घेणे, understand. A group of fish, one word. Swarm, float, school, flock, group of fish. माशांचा समूह, त्याला आम्ही काय म्हणणार? बघा, पक्ष्यांचा थवा असेल त्याला आम्ही फ्लॉक असं म्हणतो, फ्लॉक पक्ष्याच्या थव्याला. स्कूल इंटरेस्टिंग आहे. माशांचा थवा जो आहे का त्याला आम्ही स्कूल असं म्हणत असतो. इंटरेस्टिंग आहे, चुकवणार आहे. आणि हा जो स्वाम असतो हा मधमाशांचा समूह असतो. हा जो फ्लोट असतो हा चित्ररथ त्यांचा समूह असतो. इथे अ ग्रुप ऑफ फिश म्हणजे स्कूल, लक्षात ठेवा. पुढे जातोय. पुन्हा एकदा तुम्हाला एक रिकामी जागा दिली आहे. My friend is coming by, इथे रिकामी जागा आहे, by 4 o'clock train. The, an, a, no word required. बघा, फोरच्या आधी काय वापरणार? द तर नाही वापरत, ॲन येतच नाही, अ वापरणार. ती संख्या आहे ना, इंटरेस्टिंग आणि महत्वाचं आहे, उत्तर द्यावं लागेल. पुढे मी जातोय. सॉरी, इथे the वापरावं लागेल आपल्याला, द माफी असावी. कारण काय माहिती का, आपण कोणत्याही ट्रेनचा उपयोग केला असता म्हणजे उल्लेख करत असेल तर ये अ वापरायचा. इथे माय फ्रेंड is coming म्हणजे त्या स्पेसिफिक ट्रेनचा उल्लेख करतोय. त्या ट्रेनबद्दल आपल्याला माहिती आहे, त्या ट्रेनबद्दल निश्चित माहिती असल्यामुळे द वापरावं लागेल. आणि तिच्याबद्दल माहिती नसेल ना तर मग अ वापरायचा. इथे उत्तर चुकू शकता, उत्तर एक द्यावं लागेल. I am going to Meerut dash my parents. बघा, गोईंग टू फ्युचर.
भेटण्यासाठी निघालाय, उद्देश आहे भेटण्याचा. मग उद्देश असेल तर काय येतं? To visit my parents, to visit म्हणावं लागेल. पुढे जातोय. Select the most appropriate option to fill in the blank. If no word is required to fill in the blank, select no word required. One day dash old sage was having a bath in the river. आता इथे ओल्ड आलाय हो, साधं सरळ आहे ना, काय वॉवेल साऊंड आहे, वृद्ध साधू असं हे होतं, एकत्रितपणे त्या ठिकाणी ते वापरलं जातं. मग हे एकवचनी मोजता येणारं हे असेल तरी ते आर्टिकल वापरावं लागेल, आणि वॉवेल साऊंडने या ठिकाणी हे सगळं होतंय, त्यामुळे इथे ॲन हे आर्टिकल येणार आहे. सरळ सरळ आहे. पुढे जातोय म्हणजे तो दिसायलाही वॉवेलच आहे आणि साऊंडही वॉवेल आहे. Select the most appropriate meaning of the given idiom. Far and wide. बघा, फेअर अँड वाईड म्हणजे सर्वत्र पसरलेला, एव्हरीवेअर म्हणजे सर्वत्र, वेरेवर जेथे कुठे, एनिवेअर कुठेही, नोवेअर कुठे, नोवेअर कुठेही नाही, फार अँड वाईड सर्वदूर पसरलेला, एव्हरीवेअर म्हणतोय आपण त्याला. 29चं उत्तर एक आलं पाहिजे. Parts of the following sentence has been given as options. One of them may contain an error. बघा एरर कशात येते तुम्हाला शोधायचं आहे. 30 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. In the early part of the last century malaria was a common disease. आता तुम्हाला लगेच पाहिल्याबरोबर कळायला पाहिजे, अरे घोळ कुठे झाला आहे. Was a common disease that was century, malaria century early part, चौथ्या तर येतच नाही. डिसीजची स्पेलिंग काय? DISES पाहिजे आणि पुढे SE पाहिजे, डिसीज असा पाहिजे तो, डिसीज. उत्तर आली पाहिजेत. मला वाटतं जबरदस्त असं लेक्चर आपण घेतलेलं आहे आणि तुम्हाला हे आवडलं असेल, आवडलंच पाहिजे, यापेक्षा बेस्ट काय असणार आहे, कारण एकदम प्रॉपर वेने आपण जातोय. आणि ज्यांना वनसेवक वनरक्षक बनायचं आहे त्यांनी या सेशनचा अभ्यास करावा, व्यवस्थितपणे हे सगळं लिहून घ्यावं, नोट्स काढत चालावे, फायदा होईल. बॅच abhyas katta ॲपवर आहे. गणेशोत्सव ऑफरमध्ये तुम्ही घेतली तर तुम्हाला अत्यंत माफक शुल्कात ही भेटते आहे. थांबूया, धन्यवाद.